Seeds new hybrid Kranti, Thane district शहापूरजवळील plot visit करतोय. तरी आजची तारीख 15 मार्च 2023 असून तरी आपण बघू शकतो सदर प्लॉट क्रांती, पूर्ण क्लीन प्लॉट क्रांती. हां, नमस्कार दादा.
बोला.
तुमचं नाव सांगा.
प्रदीप रामचंद्र मांजे.
गावाचं नाव?
नडगाव.
नडगाव. तुम्ही हे कोणतं वाण लावलेलं आहे?
क्रांती.
क्रांती. क्रांती पहिला तोडा किती दिवसात आला होता?
पहिला तोडा मला जवळजवळ 50 दिवसात.
आणि ही भेंडीची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर.
क्वालिटी एक नंबर आहे.
हां, तोडायला कशी वाटली?
तोडायला पण पहिल्या तोड्यापासून चांगली आली.
आणि विकायला पण मार्केटला रेट वगैरे कसं काही?
चांगलं भेटतंय.
चांगलं भेटतं. आणि तरी परत त्याच्यावर काही अटॅक वगैरे?
नाही, अटॅक नाही काय, एकदम चांगलं.
तरी तुम्ही तुमचं गावाचं नाव सांगा.
नडगाव,
नळगाव, तालुका, डिस्ट्रिक्ट ठाणे.
शहापूर, ठाणे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9260616040.
तुमच्या ठाणे डिस्ट्रिक्टमधील शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता, क्रांती भेंडी लावायची की नाही लावायची?
लावायची.
धन्यवाद.